हॅलो एव्हरीवन, ट्रेंडी टचमध्ये तुमचं स्वागत आहे. चांदीचे दागिने घालणं शुभ मानलं जातं. सोन्यापेक्षा चांदीचा भाव खूपच कमी असतो आणि चांदीचे दागिने दिसायलाही नाजूक आणि सुंदर दिसतात. विशेष म्हणजे कमी बजेटमध्ये आपल्याला हवे तसे बनवून घेता येऊ शकतात. तर आज मी तुमच्यासाठी रोजच्या वापरासाठी घरात घालण्याकरिता, ऑफिसला जाण्यासाठी किंवा एखाद्या कार्यक्रमाला घालण्यासाठी सुंदर डिझाईन्स घेऊन आलेली आहे. चांदीच्या अंगठ्यांच्या काही अट्रॅक्टिव्ह आकर्षक डिझाईन्स आपण इथे बघणार आहोत. छोट्या छोट्या डिटेलिंगसह असलेले या अंगठ्या तुम्हाला सिंपल सुंदर लुक देतील. स्टोनवाल्या अंगठ्या खूपच सुंदर दिसतात, पण जर तुम्हाला स्टोन्स आवडत नसतील तर तुम्ही प्लेन डिझाईन्सच्या रिंग्स निवडू शकता. काही जण राशीनुसार असलेले खडे अंगठीत घालतात, तर काही जण स्टोन असलेल्या सिल्वर रिंग्स घालणं पसंत करतात. असं मानलं जातं की चांदी सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि जीवनात सुखसमृद्धी आणते. जर तुम्हाला सोन्याच्या दागिन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नसेल किंवा चांदीचे दागिने तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही अशा रिंग्स नक्कीच घालू शकता. दिसायला सुंदरच दिसत आहेत. मिनिमलिस्ट नाजूक डिझाईन्स आहेत किंवा थोडेसे फॅन्सी मॉडर्न टच देणारे डिझाईन सुद्धा आहेत. हेवी डिझाईन्स आहेत. खूप जणींना हेवी रिंग्स आवडतात. चांदीच्या अंगठीत पण जडवलेल्या खड्यांच्या गुणवत्तेनुसार आणि प्रकारानुसार किंमत वाढू शकते. वेगवेगळ्या फुलांच्या डिझाईन सुद्धा चांदीच्या डिझाईन्समध्ये अगदी उत्तम दिसतात. तुम्ही बघू शकता की तुम्हाला खूप वेगवेगळ्या फुलांच्या डिझाईन्स रिंग्समध्ये बघायला मिळतील. तसेच खूप जणींना हार्ट शेप सुद्धा आवडतात, तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये बघू शकता. तसेच पानांचे आकार चांगले दिसतात, शोभून दिसतात अगदी. या अंगठ्या तुम्हाला ऑनलाईन किंवा ज्वेलरच्या शॉपमध्ये सहज मिळतील. सोन्याप्रमाणे महागडी नसली तरी चांदीला स्वतःचे एक वेगळं स्थान आहे. आजकाल मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सिल्वर रिंग्स मिळतातच. यामध्ये प्लेन सिल्वर रिंग्स आहे, स्टोन स्टडेड रिंग्स आहेत, तसेच ऑक्सिडाइज सिल्वर रिंग्स सुद्धा असतात, ज्या दिसायला खूपच सुंदर दिसतात, पारंपरिक लुक देणाऱ्या असतात. खास करून साडीसोबत किंवा पारंपरिक कपड्यांवरती छान दिसतात. त्यासोबतच कपल रिंग्स आहेत, कपलसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे, ज्यात मॅचिंग डिझाईन्स मिळतात. मल्टी कलर स्टोन आपल्याला आवडतातच, तर तुम्ही सिल्वर रिंग्समध्ये सुद्धा असे स्टोन बघू शकता, जे तुम्हाला ज्या तुम्हाला Trendy Touch देतील. या सगळ्या मॉडर्न डिझाईन्स आहेत, आजकाल ट्रेंड्समध्ये असतात आणि तसेच लेटेस्ट आहेत. आजकाल प्रत्येकीच्या बोटात काहीतरी खास अंगठी दिसतेच. सोन्यापेक्षा परवडणाऱ्या आणि सुंदर दिसणाऱ्या चांदीच्या दा-, अंगठ्या तरुणाईमध्ये खूप लोकप्रिय झालेल्या आहेत.
यामधील काही अंगठ्या अशा आहेत ज्या तुम्ही पार्टी, लग्न किंवा फंक्शनसाठी वापरू शकता. तसेच काही नाजूक डिझाईन्स आहेत ज्या तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा वापरू शकता. तसेच स्पिरिच्युअल रिंग्स सुद्धा असतात ज्यामध्ये ओम, स्वस्तिक, गणेश किंवा धार्मिक चिन्ह असलेल्या अंगठ्या बघू शकता. तुम्हाला जर या आजच्या डिझाईन्स आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care.